आज सगळं साबण संपवायचंय Riya तुला. हं? असे कसे कपडे धुतले होते? तुझ्या पप्पांनी धुतले होते का असे कपडे?
नाही.
मग कोणी धुतली होती? हं? कुणा
पाणी आलेलं
तू पाणी संपवली म्हणून सगळी पाणी आणायला चालले तर. अगं काय एका दिवसात साबण संपवते का बाई? सगळं हाताला घोळसायला लागली आणि लावायला लागली. आ बास्कर बास्कर. बापरे, किती साबण लावतीयस. गो बाई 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 बाई, खसा खसाच धुवायला लागली पोरगी तर आज. नीट धु बघ. अगं साबण संपव. ती आजी आली तर वरडत बसल. आली ती बघ आली. ठेवून ये लवकर साबण घरात त्यांचं. दिसली का ते तिकडं? आजी मार हिला.
नाही.
आजू कोणाच्या धुईच्यात कपडे तुला? जोरात आपट.